PuLaDeshpande गेले तेव्हाचा जो केलेला Chintoo होता त्याला खूपच चांगला प्रतिसाद आला होता. म्हणजे अनेकांनी कळवलं की Chintoo आत्तापर्यंत आम्हाला हसवत होता, आज आमच्या डोळ्यात पाणी आलं.
क्या बात है.
म्हणजे अनेकांनी सांगितलं की पुलं गेल्यांची बातमी वाचली होती, खूप वाईट वाटलं होतं, पण Chintoo बघितला आणि टचकन डोळ्यात पाणी आलं. त्या अंत्ययात्रेत सुद्धा अनेक इतर वर्तमानपत्राच्या संपादकांनी किंवा खूप मान्यवरांनी तेव्हा सांगितलं की आजचा Chintoo फार सुंदर आहे, म्हणजे आमच्या मनातल्या भावना तुम्ही व्यक्त केल्या. पुलं गेले तेव्हा आम्ही शब्दविरहित एक Chintoo केला होता. म्हणजे Chintoo काही बोलत नाहीये, सिंगल फ्रेमच होता मी जर म्हटलं साईज, आणि Chintoo पाठमोर आहे, उदासून बाहेर पाहतोय आणि त्याच्या बाजूला टेबलावर पुलंची पुस्तकं आहेत. त्यावेळी कॅसेट्स असायच्या, त्या कॅसेट्स आहेत, ती सगळी पुस्तकं आहेत आणि Chintoo फक्त उदासून बाहेर बघतोय. खरं तर तो Chintoo पाठमोरा दाखवला होता, पण त्याच्या बॉडी लँग्वेजमधनं कळत होतं की तो उदास आहे. ती उदासी पूर्ण मराठी माणसाच्या मनात झिरपलेली होती, ती त्यांनी फक्त व्यक्त केली तिथनं, असं हे झालं होतं. त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला.